आपण पूर्व हंगामी ऊस लागवड करणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा आउटब्रेक. ह्याच्यात फक्त एक लक्षात घ्या, तुम्ही कधी जा ह्याचा प्रादुर्भाव जास्त कधी होतो माहिती का? ज्या ज्या वर्षी उन्हाळ्यामध्ये तुमचं पाणी ऊस म्हणजे अत्यंत कमी होत आहे आणि त्या पिकाला ऊसाला स्ट्रेस जास्त पडायला चालू होतोय, ताण पडायला चालू झाला की ह्या किडीचा आउटब्रेक जास्त होतोय. पोंगेमर सगळ्यात जास्त त्याच वेळेस होती.
हम्म.
आणि तुम्ही पोंगे उपशितान बघता त्याच्यात बारीक बारीक आळ्या असतात, त्या आळ्या म्हणजे ह्या आळ्या नाही आहेत.
हो हो.
लक्षात आलं का? आपण फक्त तेवढ्या प्रमाणात बघतो की त्याला हसाडी देऊन त्याच्या खाली जर बघितलं तर ही आळी तुम्हाला त्याच्यामध्ये स्टेमवरच नाही. ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जसं सोयाबीन मध्ये तुम्ही कामगंध सापळे लावता का, तर ह्याच्यासाठी सुद्धा जे आहे ते ग्रीन रिव्होल्युशनचे कामगंध सापळे सेम तसे जे आहे ते तुम्ही ऊसामध्ये सुद्धा लावणं गरजेचं आहे.
कधी लावायचं म्हणजे लहान असताना का?
म्हणजे हे हा लहान असताना जे आहे ते लावायला पाहिजे, जेणेकरून काय होणार की बाबा ह्याच्यापासून तयार झालेले पतंग आहे तर ते त्याच्यामध्ये जाऊन अडत.
म्हणजे उगवत
नर पतंग
आणि आता दुसरा विषय, आता ह्याचा प्रादुर्भाव जर जास्त असेल तर करायचं काय? तर आता खत जी काही तुम्ही टाकताय तर त्या खतामध्ये विस्तारा किंवा फर्टिरा नावानं एक दाणेदार कीटकनाशक येत आहे तर डाव कंपनी, तर ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये कोराजनचाच घटक आहे, कोराजन रोलच आहे तो. तर तो जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर जे आहे ते ह्याचं ॲब्झॉर्प्शन केलं जातं आणि विषारी ऊस विषारी त्यामध्ये ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन होऊन जातं. किंवा तुम्ही कोराजनची फवारणी करू शकता किंवा ड्रीप वॉटर आळवणी सुद्धा तुम्ही करू शकता.
सगळ्या खोडवेनी आहे थोडक्यात.
60 हा सगळ्या खोडव्यांनी जे आहे ते तुम्ही हे करू शकता.
उन्हाळ्यात जास्त होतं हम्म.
आणि ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन तिथं करू शकता. आता आज सकाळीच फोटो आलेले तिथं त्या शेतकऱ्याचे जिवंत आहे तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मर झाली. ह्या व्यवस्थापनाच्या उपाययोजना ज्या आहेत आपण करणं गरजेचं आहे. आणि पोक्का बोंग मला वाटतं कुठं काय दिसत नाही आणखीन तर सध्या.
नाही, ह्या एरियात नाही.
काही ठिकाणी आमच्या तिकडच्या साईडला हे फोटो पाठवले, मी देवळ्याला गेलो होतो तिथं पण तो दिसला.
मेजर ती कुठल्या व्हरायटीत होते पोका बेईंग?
काय नाही
8005 मध्ये मला जास्त मोठ्या
हा,
कसला आहे?
प्रमाणामध्ये वाटलं.
ही 86032 मध्ये पाहिले.
याचं काय होत आहे, वाढ जी आहे का नाही, ही जी काय वाढतं पान आहे का, ही सगळं असं उलपाट होतंय, खाली हे होतं, गुंडाळतंय आणि सगळं एक
हा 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 गुंडाळतंय ना? हा,
चालतंय की चालतंय.
गच्च झाल्यासारखं होतंय.
उरपाट झाले नाही. हा हा
ह्या व्हरायटीचा मेजर
तो बुरशीजन्य रोग आहे.
या
प्रॉब्लेम ही आहे.
हा
शेतीचं किड्याचं काय त्याचं काय
ही जी दिसायला ना पान,
हा
हा हा
असेल?
ही कशामुळे झाले?
हा
या फोटो बी पाठवला ते तुमच्या, पण ती द्या उद्या वाट लावून देतो वापस.
ही जी खवले खवले झालेत ना,
नाही मी येतोय की लेकरू न्यायला.
हा.
त्याचं कारण काय सांगा तुम्ही? आहे का बघितलं का?
सिरियस नाही, हे पण वाढतंय बरं का, जास्त
ते काय
आता ह्याच्यावर आणखीन त्याची ही वाढ झालेली नाही, पांढऱ्या तिथं तुम्ही बघितलं असतं.
त्याला काय
पण हे काय करायचं, हे असं जर दिसलं तर ह्याला सोडायचं नाही, लगेच तिथं दाबून ह्याला मारून टाकायचं.
मी आळी मारली.
होय,
नाही, हे स्ट्रेस झालेले बरं का साहेब, हे बऱ्याच
बऱ्याच ठिकाणी.
हा. हो, ते शेडच्या पाठीमागं आहे.
पावसाचा ताण होता का म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी आता ती पान त्याच्यासाठीच काढलं होतं.
काय ती उशीची.
बघा, ते पिवळे पान वगैरे झालेले आहेत का काही, तर त्याचं कारण, प्रमुख कारण ती आहे की सतत स्ट्रेस बसला की अशी परिस्थिती होती. बघा, जे काही पानं अशी सगळी झालेली ही सुद्धा स्ट्रेसच पडलेली आहे.
त्याच्यावर पांढरं काय आलं सर?
बघा, ही पानं पण कुठलाही
याला वसंत ऊर्जा बिर्जाच्या फवारणी घेतलीच कंट्रोल झाला असतं नाही.
हा कंट्रोल झाला
वातावरणातला ताण व्यवस्थित ही करते त्यानं.
त्याचं म्हणजे त्याचं कारणच ते.
कुणी केली का इथं वसंत ऊर्जाची फवारणी? तुम्हाला काय वाटतंय त्याचा?